देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
होमगार्ड संघटनेचा अठ्ठ्याहत्तरावा वर्धापन दिनानिमित्त नाशिक शहर होमगार्ड कार्यालयाच्या वतीने हेल्मेट सुरक्षा आपली सुरक्षा आपल्या हाती या माध्यमातून जनता सुरक्षित राहावी या उद्देशाने हेल्मेटचा संदेश देत नाशिक शहरात जनजागृतीपर होमगार्ड संघटनेच्या वर्धापन दिनानिमित्त रॅली काढून जनजागृती करण्यात आल्याचे प्रशासकीय अधिकारी एस बी जाधव यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले आहे.
नमस्कार सर, आज होमगार्ड संघटनेचा अठ्ठ्याहत्तरावा वर वर्धापन दिन जिल्हा होमगार्ड कार्यालयामार्फत आयोजित करण्यात आलेला होता. या जिल्ह्याचे अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर साहेब I P S तथा जिल्हा समाजसेवक यांच्या मार्गदर्शनाखाली सकाळी माननीय जिल्हा समाजसेवक यांनी या रॅलीला ज ध्वज दाखवून या रॅलीची सुरुवात केली. गेल्या वर्षभरात जे काही चांगल्या पद्धतीने होमगार्ड्सने कार्य केलेलं आहे, या कार्याची शाबासकी आज जिल्हा समाजसेवकांनी या ठिकाणी सर्व होमगार्ड्सना दिलेली आहे. वर्षभरात माननीय आदित्य मिरखेलकर साहेब यांनी एक प्रोग्राम नियोजित केलेला होता की प्रत्येक रविवारी होमगार्ड्सच्या माध्यमातून समाजाच्यामध्ये काही काही सेवा आहेत, मग त्या वृक्षारोपण असेल, रक्तदान असेल, तद्वत जे काही समाजाला हिताच्या जे आहेत, होमगार्ड्सनी समाजामध्ये जावे, समाजाची सेवा करावी, हा जो काही एक अभिप्रेत संघटनेला आहे तो त्यांनी वर्षभरामध्ये घडवून आणलेला आहे. आणि मा जिल्ह्याचे जिल्हा समाजसेवक यांचा खूप काही मोलाचा वाटा आहे की ज्यामध्ये त्यांनी एक वर्षभरामध्ये होमगार्डना अतिशय चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन करून गेल्या लोकसभेमध्ये दोन हजार होमगार्ड्स लोकसभेसाठी दिले, तद्वत विधानसभेसाठी सत्तावीसशे लोक त्यांनी कर्तव्यावर दिले, ज्या ठिकाणी पुणे असेल, संभाजीनगर असेल, पिंपरी चिंचवड असेल आणि नाशिक जिल्ह्यामध्ये. आणि एक वर्षामध्ये त्यांनी होमगार्डची मोठ्या प्रमाणात भरती केली, त्यामध्ये तीनशे होमगार्ड्स नवीन रुजू झाले. जवळजवळ दोनशे होमगार्ड्सना गेल्या तेरा वर्षापासून जी पदोन्नती रखडलेली होती ती पण त्यांनी पूर्ण केली आणि होमगार्डचा जो काही उत्साह आहे तो त्यांनी वाढवला, जेणेकरून होमगार्डमध्ये एक नव चैतन्य निर्माण करून माननीय जिल्हा समाजसेवकांनी खूप मोलाचं कार्य केलेलं आहे. सर्व होमगार्ड्स अतिशय समाधानी आहेत आणि जे काही होमगार्ड्सना आता मानधन वाढलेलं आहे, सरांचा हेतू आहेच की जास्तीत जास्त होमगार्डनी कर्तव्य करावं, जे समाजाच्या काही उपयोगाच्या आपण येऊ, जे जरी आपण पोलीस डिपार्टमेंटमध्ये भरती झालो नसेल परंतु ही खाकी वर्दी आपण अंगावर घालून चांगल्या पद्धतीने एक देशसेवा करण्याची एक संधी आहे, यासाठी सगळ्या होमगार्डना ते प्रेरित करत असतात, चांगल्या संधीची सेवा देत असतात. अशा प्रकारे हा वर्षभरातून होमगार्डचा सहा डिसेंबरला वर्धापन दिन आयोजित केला जातो. पण काही गोष्टीमुळे जे काही घटना घडलेल्या आहेत त्यामुळे हा होमगार्ड पुढे आठवडाभर पुढे ठेवला जातो. तद्वत माननीय डी जी होमगार्ड यांच्या आदेशानुसार आज रोजी नाशिक शहरामध्ये तो आयोजित केलेला होता. त्याकरिता माननीय आदित्य मिरकल साहेब यांनी मार्गदर्शन करून हे सर्व सर्व काही अतिशय चांगल्या पद्धतीने नियोजन केलेलं आहे. त्यांचे मी धन्यवाद मानतो. ते आमच्या सगळ्या होमगार्ड्सना घेऊन चालतात आणि या संघटनेच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीने या जिल्ह्यामध्ये काम चालू आहे. असेच यापुढे पण जिल्ह्यामध्ये काम व्हावं अशी मी सर्व होमगार्डांना शुभेच्छा देतो आणि आभार मानतो. धन्यवाद.
नाही, आज ही जे काही अ, प्रभात फेरी काढून काय संदेश दिला नेमकं जनतेला?
प्रभात फेरीमध्ये संदेश काढून लोकांना हेल्मेट वापरावे, सुरक्षाचे जे काही आवश्यक साधने आहेत, गाडी चालवताना अपघात होऊ नये, हा संदेश सगळं सर्वसामान्य जनतेला देण्याचा होमगार्डचा हेतू आहे. जेणेकरून आपण शहरामध्ये असो किंवा मोठ्या हायवेवरती आहे, काही जण निष्काळजीपणा करतात आणि यामध्ये सुरक्षाचे काही जे संबंधी काही नियम आहेत त्या नियमाची जनतेपर्यंत ही जावी शोभा आणि त्याची शोभा पण वाढावी, संघटनेची पण शोभा वाढावी या हेतूने जनतेला एक संदेश देण्यात आला की हेल्मेट किती जरुरीचे आहे. अनेक अपघात होतात, परिवार यापासून एखादा कर्ता पुरुष यामध्ये बळी पडतो, ते होऊ नये म्हणून एक छोटासा प्रयास माननीय जिल्हा समाजसेवक आदित्य मिरकेकर साहेबांनी केलेला आहे आणि तो आज नाशिक शहरामध्ये रॅली काढून तो करण्याचा प्रयत्न जिल्हा समाजसेवकांनी केलेला आहे.
D P A news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.